जालन्यात जिल्हाधिकारी कार्यालयासमोर दिव्यांगाची निदर्शने. बीड जिल्ह्यातील परळी येथे शिवभोजन चालकाने दिव्यांगाला मारहाण केल्याच्या घटनेचा केला निषेध. दिव्यांगाला शिवभोजन चालकाने मारहाण केल्याने त्यांच्यावर कारवाई करण्याची मागणी जालन्याच्या दिव्यांगांनी केली आहे. जालना जिल्हाधिकारी कार्यालयासमोर दिव्यांगांनी निदर्शने केली आहे. बीड जिल्ह्यातील परळी येथे शिवभोजन चालकाने एका दिव्यांगाला शिवभोजन न देता मारहाण केली होती. त्या घटनेचा जालन्यातील दिव्यांग बांधवांनी निषेध केला असून संबंधित शिवभोजन चालकाचा परवाना निलंबित करून त्यांच्यावर कारवाई करण्याची मागणी केली आहे. या मागणीचं निवेदन जालन्यातील दिव्यांगांनी आज जिल्हाधिकाऱ्यांना दिलंय.
अशी आमची मागणी आहे की शुक्रवारी परळी वैजनाथ येथे एका शिवभोज भोजन चालकाने आमच्या एका दिव्यांग बांधवाला मारहाण केली आणि त्याला शिवभोजन दिलं नाही, पहिली गोष्ट. आणि दुसरी आमची अशी मागणी आहे की शिवभोजन मालकावर कारवाई झाली पाहिजे, त्याचा परवाना रद्द झाला पाहिजे. आणि तिसरी मागणी अशी की भविष्यामध्ये जेणेकरून कोणत्याही दिव्यांगाला होऊ नये आणि जे काही ज्यांनी मारहाण केलेली आहे आणि जे शिवभोजनाचे मालक आहे, दोन हजार सोळा दिव्यांग ऍक्टनुसार त्यांच्यावर योग्य ती कारवाई झाली पाहिजे.
काय नाव तुमचं?
सतीश फतपुरे.